नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. भंडारा जिल्ह्यात क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले जयंती साजरी. स्त्री शिक्षणाची दारे उघडी करून देणारी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती भंडारा जिल्ह्यात विविध ठिकाणी उत्साहात साजरी करण्यात आली. भंडारा येथील शासकीय अध्यापक महाविद्यालयात प्राध्यापक डॉक्टर धामक यांच्या अध्यक्षतेखाली क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी कला व वाणिज्य महाविद्यालय पेट्रोल पंप ठाणा येथील प्राध्यापक डॉक्टर नलिनी बोरकर भगत यांनी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या शैक्षणिक जीवनावर मार्गदर्शन केले. डॉक्टर नलिनी बोरकर भगत म्हणाल्या, खऱ्या अर्थानं स्त्री शिक्षणाचे हक्क मिळवून देण्याचे काम सावित्रीबाईंनी केले. यावेळी प्राध्यापक डॉक्टर इंगोले तसेच डॉक्टर धामक यांनीही सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर प्रकाश टाकला. यावेळी अध्यापक महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. भंडाऱ्याच्या टाकळी येथे सावित्रीबाई फुले जयंती साजरी करण्यात आली. टाकळी येथील नवनाथ मंदिराच्या परिसरात आयोजित कार्यक्रमात ओबीसी क्रांती मोर्चाचे अध्यक्ष संजय मते, जगन्नाथ नेरकर, प्रकाश देशकर, बडीभाऊ देशकर, अरुण भेदे, मधुर चौधरी, पुरुषोत्तम नांदुरकर, अमोल देशकर, राजेंद्र भेदे, रेवनाथ नेरकर, अर्पणाताई भेदे, ज्योती नांदुरकर, कल्पना कांबळे, तुळशी नगरधने यांच्यासह शहीद भगतसिंग प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका, शिक्षक तसेच विद्यार्थी तसेच महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. लाखांदूर तालुक्यातील मासळ येथे क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची एकशे चौऱ्याण्णववी जयंती साजरी करण्यात आली. अखिल भारतीय माळी महासंघ मासळ तथा ग्रामवासी यांच्या सौजन्याने येथील गांधी चौकात आयोजित जयंती कार्यक्रमात क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले व क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून माल्यार्पण करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती डॉक्टर सुरेश ब्राह्मणकर, सरपंच वर्षाताई कोरे खैरी घरतोडा, जिल्हा परिषद सदस्य लता नरुले, सरपंच प्रणय लांजेवार मासळ, पंचायत समिती सदस्या निवृत्ता सुकरे यांच्यासह अन्य मान्यवरांची उपस्थिती होती. भागडी येथील सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीने क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त अतिगरजूंना ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ता पप्पू मातेरे, कैलाश नागतोडे, भाऊराव सोनटक्के, जगदीश कुरांजेकर, सुमनबाई कानीराम मातरे, पुंडलिक लुटे, विलास लुटे, रघुजी उत्तडे, वासुदेव धोटे, रशिका शिलार, मालता दुनेदार, मंजुषा करुंजेकर, पोलीस पाटील सरपंच ओमिता पप्पू मातेरे यांच्या सहकार्याने गावातील पंचवीस गरजूंना ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. लाखांदूर येथील संविधान नगर येथेही क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी ममता किशोर रणदिवे, ज्ञानेश्वरी गहाणे, मोनाक्षी रामटेके, ज्योती रणदिवे, ममता श्रीकांत रणदिवे यांच्यासह प्रभागातील पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.